आज मी तुम्हाला शेळ्या मेंढ्यांच्या वजनवाढीसाठी एक उपाय सांगणार आहे आणि जेणेकरून हा उपाय तुमच्या घरामध्ये असतो या, पण तुम्हाला माहीत नसतं व्यवस्थित आणि हे तुम्हाला कोणच सांगणार नाही. आता प्रत्येकजण करतं, कारण का मेंढपाळ आहेत ते करतात काही लोक शक्यतो, आणि काही व्यापारी वर्ग आहे ते करतात. त्यांचं असं असतंय की त्यांना माहीत होतं, म्हणजे जसं की ज्यांच्यापाशी फिरस्ती शेळ्या मेंढ्या आहेत तर अशा लोकांना माहीत असते ना, अशा लोकांकडून व्यापारी वर्ग नवीन खरेदी करत असतो या, त्यामुळं त्या लोकांना माहीत होतं की हेच खाद्य किंवा हाच खुराक दिला पाहिजे. आणि ते काय खुराक आहे जेणेकरून तुमचं एक वेळ जसं की आपण लिव्हर टॉनिक देतो किंवा कॅल्शियम देतो, बरोबर, तर तेही व्यवस्थितपणे काम करत नाही. पण मी सांगितलेला उपाय तुम्ही जर करून बघितला तर शंभर टक्के तुम्हाला यश दिसून येणार, तुम्हाला फायदा दिसल्याशिवाय राहणार नाही. फक्त काय आहे की देण्याची पद्धत किंवा वेळ व्यवस्थित तुम्ही निवडली पाहिजे. आता जो गूळ जे असतो या, म्हणजे खायचा गूळ नाही तर जो काळा गूळ असतोय तो पण खाल्लाच जातो. काळा गूळ तुम्हाला एक किलो गूळ घ्यायचा आहे. आता तुमच्यात जसं प्राणी आहेत तशा प्रकारे घेऊ शकता. जवळ आसपास मी चाळीस प्राण्यांचं तुम्हाला सांगतो. एक किलो गूळ आणि जवळ आसपास एक ते दीड लिटर पाणी, बरोबर, आणि त्यामध्ये जवळ आसपास एक दहा ग्रॅम हिंग पावडर टाकायची आहे आणि संध्याकाळचं भिजायला हे ठेवायचं आहे. त्यामध्ये जे आपलं आपण चटणीमध्ये टाकतो मिरं, काळं मिरं, तर ते मिरं एक चार पाच मिरं आणि एक चार पाच लवंगाचं तुकडं असं त्यामध्ये भिजायला टाकायचं आहे. आणि सकाळी व्यवस्थितपणे असं मिक्सरवरती तुम्हाला बारीक करून घ्यायचं आहे. आणि बारीक केल्यानंतर तुम्ही ते जवळ आसपास तुमच्या शेळ्या असतील तर त्यांना वीस ते पंचवीस मिली सकाळ सकाळचं देऊ शकता. आणि जर तुमचे असं लहान जर असतील जवळ आसपास अडीच महिन्याच्या किंवा तीन महिन्यांच्या खालची जी लहान पिल्लं आहेत त्यांना शक्यतो देऊ नका. त्याचं कारण असं आहे की जवळ आसपास दोन अडीच महिन्याच्या खालची जी पिल्लं आहेत, मग ती कोकरी असतील किंवा शेळीची पिल्लं असतील, तर त्यांना कुठं ना कुठं त्याचा धोका संभवतो. त्यामुळं लहान पिल्लांना शक्यतो देऊ नका. जवळ आसपास अडीच ते तीन महिन्याच्या पुढचे जे पिल्लं आहेत त्यांना तुम्ही देऊ शकता आणि महिन्यातून तुम्हाला फक्त एकदाच द्यायचं आहे. फक्त त्याआधी हे सर्व गोष्टी देण्याआधी तुम्ही व्यवस्थितपणे केस कापून घ्या किंवा व्यवस्थितपणे एकदा धुवून घ्या. आणि त्यानंतर काय होतं की त्याच्या शरीरावर एक प्रकारचा ताण येतो, जसं की आपण पवनी घातली, जास्त पाण्यामध्ये धुवून घेतलं किंवा व्यवस्थितपणे गार पाण्यानं धुवून घेतल्यानंतर एक प्रकारचा त्याच्यावरती ताणतणाव येत असतो, म्हणजे त्याला फ्रेशही वाटत असतं आणि ताणतणाव पण त्याच्यावरती येत असतो. तर अशा वेळेस तुम्ही त्यांना दिलं पाहिजे. आता कसं आहे माहिती आहे, एक तर केस कापल्यानंतर तुम्ही दिलं पाहिजे, नसेल तर त्याचं व्यवस्थितपणे धुल्यानंतर दिलं पाहिजे, बरोबर. तर त्याचा तुम्हाला म्हणजे व्यवस्थित फायदा भेटून जाईल. जर ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही करत नसाल तर कमी द्या, बरोबर. वीस पंचवीस मिली देऊ नका, कारण ह्याचं एकच आहे, हे जर दिल्यानंतर तुम्ही जास्त प्रमाणात दिलं किंवा जर वेळ व्यवस्थित नाही पाहून दिलं, म्हणजे तुम्ही कधीही दिलं, दुपार दिलं, संध्याकाळ दिलं, तर एकच म्हणजे त्यांच्या शरीराच्या जे नसा असतात ते नसा बंद होतात. आणि जसं की आपण बोलतो की पॅरालिसिस झाला किंवा अपंग झालं, तर ह्या गोष्टी दिसून येतात. म्हणून म्हणून तुम्हाला सांगणं माझं एकच आहे की व्यवस्थित वेळ निवडून तुम्ही द्या. आणि मी दिलेल्या असं व्यवस्थित तुम्ही आता काही लोक महिन्यातून दोन दोन वेळा तीन तीन वेळा देतात, तसं काही साईड इफेक्ट आढळत नाही, पण कदाचित ते शंभर प्राण्यामध्ये एखाद्या प्राण्याला उपद्रवू शकतो. म्हणून तुम्हाला सांगतो, मीही स्वतः देतो. काळा गूळ हा चांगला असतो दिलाला, एक प्रकारचं विटामिन भेटतं किंवा कॅल्शियम त्यांना भेटतं. आणि तुम्ही जर जसं की तुमच्या शेळ्या मेंढ्या जर दुधाच्या असतील तर त्यांना जर दिलं तर एक नंबर म्हणजे तुम्हाला फायदा दिसून येईल. आणि जसं की बकरा पालन, बोकड पालन असते किंवा वजनवाढीसाठी पण ह्याचा एक नंबर असा रिझल्ट आहे. फक्त तुम्ही एकदा व्यवस्थित वापरून बघा आणि जास्त पैसे खर्च होत नाहीत. जवळ आसपास तुम्ही जे औषध आणता ना पाचशे रुपये, सातशे रुपयाचे किंवा चारशे रुपयाचं एक लिटर औषध आणता, बरोबर, तर त्या औषधापेक्षाही कुठं ना कुठं रिझल्ट चांगले दिसून येतात. जे पण त्याच्या शरीरामध्ये कमी आहे ते कमी भरून काढण्याचं काम हा गूळ करत असतोय, हिंग पावडर करत असते, मिरं करत असते. आणि जसं की आपण हे सांगितलं तर ह्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे म्हणजे केल्या पाहिजे ते, तरच तुम्हाला म्हणजे त्याचा फायदा दिसून येतो. जसं की लवंग जे असते, मिरं आपण बोलतो, बरोबर, लवंग बोलतो, लवंग किंवा मिरं ह्यातलं तुम्ही एकच टाकायचं आहे, चार नाही तर पाच, बरोबर. आणि जसं की जे दालचिनीचं जे लाकूड असते या, ते लाकूड एक चार पाच तुकडं बारीक टाकायचं आहेत. जसं की आपलं मिरं असतात किंवा एक हे असते या मिऱ्याच्या एक दोन पट तुम्हाला टाकायचं आहे. म्हणजे विचार करा, लाकूड म्हणजे मोठा असू शकतं दालचिनीचं, बरोबर. तर तेही तुम्हाला समजावून सांगतो, दालचिनीचं लाकूड हे मिरेच्या दुप्पट वजनाचं एवढंच टाकायचं आहे, जास्त काही टाकायचं नाही. आणि व्यवस्थित तुम्ही त्याचं एक मिक्स करून घ्या. तुम्ही आता कशा पण च्या पण साह्यानं करू शकता, पण मी मिक्सरच्या साह्यानं करतो म्हणून मी मिक्सर तुम्हाला सांगितलेला आहे, बरोबर. तर मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.